दुसरा उमेदवार जर सांगायचं झाला राष्ट्रवादीचा, तर बजरंग बाप्पा हा स्वतःच्या मुलीला ग्रामपंचायतीला आणू शकत नाही आणि तो लोकसभेचा उमेदवार आहे. परिवर्तनवादी विचाराच्या सर्व महापुरुषांच्या विचाराला प्रथमतः मी विनम्र अभिवादन करतो. आजच्या या बैठकी आजच्या या सभेला उपस्थित माझे सर्व बंधू भगिनी आणि बाळासाहेबांचे शिलेदार मित्र हो, आयोजकांनी मला फक्त दोन मिनिटाचा वेळ दिलेला आहे, पण तरी मी पाच मिनिटं बोलणार आहे. या महाराष्ट्रामध्ये लोकसभेची निवडणूक लागली आणि प्रत्येक पक्ष हा आपापल्या कामाला लागला. त्याच वेळेस श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी अख्ख्या महाराष्ट्रामध्ये उमेदवारांची चाचपणी सुरू केली, सभा घ्यायला सुरू केल्या आणि त्याच काळामध्ये डिसेंबरमध्ये आपली बीड या ठिकाणी सभा झाली. या सभेला आपल्यापैकी सर्वजणच उपस्थित असाल यात शंका नाही. मित्र हो, आज ज्या विषयावर आपली ही सभा आहे त्याच विषयी मी आपल्याला बोलणार आहे, बाकी काही आपल्याशी हितगुज करणार नाही किंवा अवांतर काही बोलणार नाही. आज सकाळी बीडमध्ये अकराचा वेळ दिला होता या रॅलीसाठी. आम्ही जवळपास शंभर ते सव्वाशे किलोमीटर दुरून येण्यासाठी सकाळी सात वाजल्यापासून बाहेर आहोत. मी आपल्या सर्वांच्या सहनशीलतेचा अंत पाहणार नाही. या प्रसंगी मी फक्त आपल्या बीड जिल्ह्यामध्ये जे काही उमेदवार आहेत त्या उमेदवाराचं फक्त मी आपल्याला अनालिसिस सांगणार आहे. पहिल्यांदा भाजपच्या उमेदवारचं जर सांगायचं झालं तर पंकजाताई ह्या परळी विधानसभेमध्ये पडलेला उमेदवार आहेत. दुसरा उमेदवार जर सांगायचं झाला राष्ट्रवादीचा, तर बजरंग बाप्पा हा स्वतःच्या मुलीला ग्रामपंचायतीला आणू शकत नाही आणि तो लोकसभेचा उमेदवार आहे. मित्रांनो, काही दिवसापूर्वी बाळासाहेब आंबेडकरांनी एक पेपरला स्टेटमेंट दिलं होतं की या महाराष्ट्रामध्ये वीस जागेवर सेटलमेंट झालेली आहे, त्याच्यापैकी आपली ही बीड जिल्ह्यातली एक जागा आहे.
ज्या वेळेस त्या लोकसभेचा वादळ वाहू लागला त्यावेळेस या मोदी सरकारला टक्कर देण्यासाठी एकमेव जर नेते कोणी असतील तर ते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आहेत. आणि या देशातून या मोदीची सत्ता घालवण्यासाठी बाळासाहेबांना जे जे काही करता आलं ते ते काही केलं. प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आहे. या महाराष्ट्रामध्ये जे बी काही घडतंय ते आपण ज्ञात आहात. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी महाविकास आघाडीमध्ये जाण्यासाठी आणि या महाराष्ट्रामधून या बीजेपीची सत्ता घालवण्यासाठी जेवढे त्यांच्या प्रयत्न करता आले तेवढे केले. पण या महाराष्ट्रामधले हे जे चोर सरकार आहे यांची एकाच्या छातीमध्ये एका बाजूला असतात अजित पवार, दुसऱ्या बाजूला असतात धनंजय मुंडे आणि दुसऱ्या दिवशी त्याच्यामध्ये शरद पवार घुसतात. मित्र, एकंदरीत सांगायचं झालं त्या महाराष्ट्रामध्ये जी सत्ता आहे ही सगळी चोरांची सत्ता आहे. बाळासाहेब आंबेडकरांनी ही सत्ता उलटून टाकण्यासाठी त्यांना खूप काही प्रयत्न केले, पण याच लोकांना बाळासाहेबांना सोबत घ्यायचं नव्हतं. त्याचं कारण असं होतं की दिल्लीमध्ये बसून त्या नरेंद्र मोदींना यांना दाब दिला होता, जर का तुमच्या महाविकास आघाडीमध्ये जर बाळासाहेबांचा समावेश तुम्ही करून घ्याल किंवा बाळासाहेबांना जर सोबत घ्याल तर तुम्हाला जेलमध्ये बसावं लागेल. आणि त्या जेलमध्ये बसण्याच्या भेनं भेनं त्यांनी बाळासाहेब आंबेडकरांना सोबत घेतलं नाही. पण एक लक्षात घ्या, आज महाराष्ट्रामध्ये जर ह्या तीन पक्षाचा आपण पाहिलं, राष्ट्रवादीचा विचार केला तर राष्ट्रवादी ही फुटलेली आहे, अर्धी राष्ट्रवादी भाजपमध्ये आहे. त्याच्यानंतर सेनेचा विचार केला तर अर्ध्यापेक्षा जास्त सेना ही भाजपमध्ये आहे. मग मला एक म्हणायचंय की तुमचंच काही खरं नाही आणि तुम्ही आम्हाला शहाणपण शिकवता. ह्या सगळ्या काही गोष्टी बाळासाहेबांच्या लक्षात पहिल्याच आल्या होत्या की हे लोक आपल्या सोबत राहणार नाहीत, या लोकांना महाराष्ट्रामध्ये सत्ता स्थापन करण्यासाठी आज ना उद्या यांना भाजपलाच मदत करायची. त्याच्यामुळे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सभांचा धडाका लावला आणि आपण पाहतोय की बाळासाहेबांची एकही सभा लाखाच्या खाली झालेली नाहीये. आणि बाळासाहेब हे एकमेव देशाचे नेते असे आहेत की त्या ठिकाणी आपण पाहतोय की बाळासाहेबांच्या सभेला कधी हजार रुपये तुम्हाला रोज देऊन कोणता कोणाला आणलेलं नाहीये. काल ज्यांनी उमेदवारी अर्ज भरला, हजार रुपये रोजगार देऊन लोक जमा केले होते.
हे तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. पण मित्र हो, आज आपण अशोक भाऊच्या अशोक भाऊसाठी इथं जे आलात, हे आपण घरच्या भाकरी खाऊन आलेले आहेत. आपल्याला कोणी एक रुपया दिलेला नाही. पण तरीही काल ज्या उमेदवार उमेदवारांना उमेदवारी अर्ज भरला, त्या उमेदवारी अर्ज भरण्यासाठी जेवढे बी काही लोक आले होते त्याच्यापेक्षा जास्त संख्येने या ठिकाणी लोक उपस्थित आहेत. याच्यातच आमचा आमचा विजय आहे. मित्र हो, आपण पाहतोय ही जी मीडिया आहे आपल्याला मिसगाईड करते. आता बोलत बोलत काही लोक, काही आमच्या वरिष्ठांनी सांगितलं किंवा पदाधिकाऱ्यांनी सांगितलं की ही मीडिया आपल्याला काय म्हणते की वंचित बहुजन आघाडीला मत देणं म्हणजे भाजपला मदत केल्यासारखं आहे. त्या लोकांना मी सांगू इच्छितो, आज बजरंग सोनवणे, ज्याचं की आमच्या भागामध्ये ओळख आहे चंदन चोर, त्याची बायको त्याला प्रश्न विचारते की तुम्हाला चंदन चोर का म्हणतात? असा पत्रकारांनी त्याला प्रश्न विचार पत्रकारांनी त्याला सांगितलेला आहे की त्याच्या बायकोने त्याला प्रश्न विचारला की तुम्हाला चंदन चोर का म्हणतात? आता एखादा भंगारवाला असेल तर त्याला भंगारवाला म्हणणार आहेत, एखादा मटण विकणार असेल तर मटणवाला. तसं याला चंदन चोर का म्हणतात तर त्यांना त्या भागामध्ये एक बी चंदनाचं झाड ठेवलेलं नाही, त्याच्यामुळे त्याला चंदन चोर म्हणतात. मित्र, आज एकंदरीत जर आपण पाहिलं, आज बीड जिल्ह्यामध्ये या दोन्ही उमेदवारांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. आज दोन्ही उमेदवार परेशान आहेत आणि ते एवढे परेशान झालेत की त्यांनी त्यांची हद्द सोडून दिलेली आहे आणि ते कोणत्याही थराला चाललेले आहेत. पण या बीड जिल्ह्यातली जी काही बाळासाहेब आंबेडकरांचा जो सुज्ञ वर्गाची जनता आहे, हे कुणाच्या भूलथापांना बळी पडणार नाही. ज्यावेळेस बीड जिल्ह्याचा उमेदवार निवडण्यासंदर्भामध्ये पक्षाकडून आदेश आला आणि पक्षाच्या श्रेष्ठींनी सांगितलं की आपल्याला बीड जिल्ह्यामध्ये मराठा समाजाचा उमेदवार द्यायचा आहे. मित्रांनो, तुम्हाला याच्यानंतर दुसरी एक गोष्ट सांगतो की आज आपण बघा, या महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादीवाल्यांनी किती ओबीसीचे उमेदवार दिलेले आहेत, किती मुस्लिमांचे उमेदवार दिलेले आहेत, किंवा या भाजप असेल यांनी किती मुस्लिमांचे उमेदवार दिलेले आहेत, किती मराठ्यांचे उमेदवार दिलेले आहेत. या लोकांना मुस्लिमांचं मत पाहिजे पण मुस्लिमांचा उमेदवार नको आहे. या लोकांना ओबीसीचं मत पाहिजे पण ओबीसीचा उमेदवार नको आहे. आज आपण पाहतोय की आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीनं उमेदवार उभा केलेत, तर त्याच्यामध्ये श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी महाराष्ट्रात पाच ठिकाणी मुस्लिम उमेदवार दिलेले आहेत. ही आपल्याला सांगायची गरज याच्यासाठी आहे की श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी दोन हजार एकोणीस मध्ये वंचित बहुजन आघाडी हा जो पक्ष स्थापन केला, त्या वंचित बहुजन आघाडीचा अर्थच असा आहे की जो समाज वंचित आहे त्या पूर्ण समाजाला एकत्रित आणून त्या समाजाला या सत्तेमध्ये बसवण्यासाठी किंवा या प्रवाहामध्ये आणण्यासाठी साहेबांनी वंचित आघाडीची स्थापना केलेली आहे. आज मी पाहिलं या ठिकाणी जे काय माझ्या माता माऊल्या बसल्यात, उन्हातानात बसलेल्या आहेत, या सर्व श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांवर विश्वास ठेवून आणि बाळासाहेब आंबेडकरांनी जो उमेदवार दिलेला आहे त्या उमेदवारावर विश्वास विश्वास ठेवून या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी जास्त काही बोलणार नाही, रेखाताईंना पण बोलायचंय, पण जाता जाता मी एवढंच सांगतो मित्र हो, एक उदाहरण तुम्हाला देतो. वीस वर्षापूर्वीची परळीमधली जर आपण परिस्थिती पाहिली, या ठिकाणी परळीचे बरेचसे कार्यकर्ते पदाधिकारी आहेत. वीस वर्षापूर्वीची परळीमधली जर परिस्थिती पाहिली तर परळीमधले कार्यकर्ते सायकलवर फिरत होते, कुणी डोक्यावर दह्याचा हंडा घेऊन दही विकत होते, कुणी गाईचं दूध विकत होते. पण तेच लोक आज फॉर्च्युनर मध्ये फिरतायत, कुणी इनोवा मध्ये फिरतायत, कुणाचे करोडो रुपयाचे बंगले आहेत. हे का होतं? तर त्यांचा व्यक्ती सत्तेमध्ये गेल्यामुळे त्यांना तो वर घेऊन येतो. मित्र हो, या दोन हजार चोवीसच्या लोकसभेला जर तुम्ही सगळ्यांनी साथ दिली आणि महाराष्ट्रामध्ये जर आपल्या किमान चार जागा जरी आल्या तर या ठिकाणी जो कार्यकर्ता आज मोटरसायकलवर आलेला आहे, किरायाच्या गाडीमध्ये आलेला आहे, त्या कार्यकर्त्याच्या स्वतःच्या गाड्या असतील, स्वतःचे घर असतील. खेड्यामध्ये एक म्हण आहे, विहिरीमध्ये असेल तर पवऱ्यात येणार आहे ना, विहिरीमध्येच काही नाही तर पवऱ्यामध्ये यायचं तुम्ही अपेक्षा का करता? मला हे सांगायचंय की आपण जर आपले प्रतिनिधी जर आपण पाठवले, फॉर एक्झाम्पल उदाहरण सांगायचं झालं तर आपण अशोक भाऊंना जर आपण संसदेत पाठवलं, अशोक भाऊलाच आपण जर खासदार केलं तर उद्या ह्या बीड जिल्ह्यामध्ये एकही कार्यकर्ता हा बेरोजगार राहणार नाही. आणि अशोक भाऊ या जमिनीवरचे कार्यकर्ते आहेत मित्रांनो. अशोक भाऊ काय गाडीचे काच बंद करून फिरणारे कार्यकर्ते नाहीत. बजरंग सोनवणे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकी उभा निवडणुकीला उभा राहिला, साडेपाच लाख मतं घेतले म्हणून सांगत होता लोकांना. याच मतदारसंघातल्या काही ज्येष्ठ नेत्यांकडे आम्ही भाऊंच्या सोबत गेलो, त्यावेळेस असं कळलं की त्या साडेपाच लाखामध्ये काही मतं काँग्रेसची होती, काही मतं समजा राष्ट्रवादीची होती. बजरंगरावचे खरे मतं कोणते तर त्यांनी ग्रामपंचायतला उभा राहिल्यानंतर त्यांच्या मुलीला जे मतं पडलं ते त्यांचे खरे मत आहेत. बरं, बजरंगरावानं पाच वर्षामध्ये कोणत्या कार्यकर्त्याच्या गाठी भेटी घेतल्या नाहीत, त्यांच्या कारखान्याला त्यांच्या जवळच्याच लोकांच्या उसा घेऊन नेले, बरं ज्यांचे नेले त्यांचे बिलही दिले नाहीत. एकंदरीत जर सांगायचं झालं तर या सगळ्या उमेदवारापेक्षा मग पंकजा असेल किंवा आपले बजरंगराव असतील, अशोक भाऊ हे रस्त्यावरचे उमेदवार आहेत, रस्त्यावर असणार आहेत. आणि भविष्यामध्ये जरी अशोक भाऊ निवडून आले तर अशोक भाऊच्या वागण्यामध्ये कदल बदल होणार कधी बदल होणार नाही याची खात्री या प्रसंगी मी देतो. आणि अशोक भाऊ जरी निवडून आले तरी ते कधी हवेत जाणार नाहीत. त्यांनी जसं गेल्या तीस वर्षापासून मराठा आरक्षणाच्या लढ्यामध्ये सातत्यानं प्रयत्न केलेले आहेत, तर इथून पुढे देखील वंचित बहुजन आघाडीच्या प्रत्येक कार्यकर्त्यासाठी अशोक भाऊ धडाडीनं काम करतील. आणि या प्रसंगी मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण सध्या या बीड जिल्ह्यामध्ये सरस आहोत, पण ह्या सगळ्या गोष्टी आपल्या हातात आहेत. तुम्हाला हे लोक खोटं बोलतील, हे लोक तुम्हाला मिसगाईड करतील, फक्त त्यांच्या भूलथापांना बळी न पडता आपल्या डोक्याचा वापर करा. आज गेल्या दोन हजार चार चौदा पासून आपला मेंदू या सरकारने हॅक केलेला आहे. आता थोडस त्याच्यातून बाजूला निघा आणि आपल्याला अशोक भाऊला कसं निवडून आणता येईल आणि आपली बेकारी कशी दूर करता येईल एवढ्या गोडीवर गोष्टीवर फोकस करा. लोकांच्या भूलथापांना बळी पडू नका मित्रांनो. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय प्रबुद्ध भारत, जय वंचित.